नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. तर बघा, आज सकाळी आंघोळी वगैरे झाल्या आईच्या ना आमच्या आणि मी ठेवली आहे चहा. सकाळी काही दूध आणलं नव्हतं आम्ही, रात्रीच्याच दुधाची चहा ठेवतोय. आणि इकडे चालू आहे स्वयंपाकाची तयारी. आणि समू काय करते दाखवते मी तुम्हाला. पूजा काही झाली नाही आमची, पूजा मीच करणार आहे, कारण की सोनूला सुट्टी असल्यामुळं तो लवकर काही उठणार नाही आज. आणि आईन समू इकडे बसलेले आहे. समूल झोपू घातलं होतं ना तुम्ही आत्ता?
उठली उठून.
अशी कशी उठली? आत्ता तर झोपू घातलं होतं.
वरच्यातच उठती, वरच्यातच झोपती.
समू, अय समू, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग पिलू. चाल चाल, चहा प्यायला चाल, चला चला, अरे चला ना. तर आत्ताच आईना मांडीवर तिला झोपू घातलं होतं बघा, आणि खाली टाकलं आणि पोरगी उठली. तर आई बसती आता स्वामींनी जवळ आणि मी करते स्वयंपाक. चालले समू मी.
चालली मम्मी, चालली.
इकडं बघा, सकाळचं असं वातावरण आहे आमच्या इथं. आज काही पाऊस नाही आमच्याकडं, पण आभाळ आहे. तर आरूला आज आहे सुट्टी आणि आरू आली आहे बघा, आता काय करते बघू आपण.
लांबून बाळा, लांबून लांबून.
हा, कोण आहे ती तुझी बाळा?
बहीण.
बहीण आहे का? हो का? खेळ मग तिच्या जवळ, हा, मी स्वयंपाक करते.
काय?
काय म्हणतो तू आत्ता? काय केलं समूना?
चापत हल्ली.
तुला?
हा.
अगं ती छोटी बहीण आहे ना तुझी, मग तिच्याकडून लागली असल, समजून घ्यायचं आहे ना बाळा.
हा.
तिला म्हणा मला सॉरी म्हण. तर हे बघ आता, ही अशी फुलं आणली मी पूजेसाठी. तर झाली बघा ताई माझी देवपूजा. तर बघा ताई, माझी भाजी पण झाली. टमाट्याची भाजी केली मी वाटून गाटून, आणि याच्यामध्ये माझी भाजी केली. माझ्या भाजीला पण 2 मिरच्या घातल्या. आणि इकडे चपात्या झाल्या, दाखवते मी. तर हे बघा, चपात्या पण झाल्या. आणि आता करते सोनूला चहा. आमच्या सगळ्यांची झाली, सोनू राहिला. तर बघत राहा व्हिडिओ पूर्ण.
तर आता वाजले पहा 10 आणि सोनूच्या मम्मीचं चालू आहे जेवण. आतापर्यंत सोनूच्या मम्मीने व्हिडिओ घेतला, आता मी घेतो. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज फुलं लय भारी लावली वरून.
मी पूजा केली आज.
हो का? तू जेवू राहिली तर मग समू कुठे?
समू सोनू सांभाळतोय, त्याचं जेवण झालं, त्याला म्हणलं घे मी जेवण करते.
तर चला समू दाखवतो तुम्हाला. काय काय काय?
तर समूह खेळू राहिली इथं. इकडून सोन्या आहे. उठून बसा रे, उठा. तुम्हाला आज शाळा नाही का?
सुट्टी आज मराठवाडा मुक्ती संग्राम दिनची.
काय असतंय मराठवाडा मुक्ती संग्राम दिन?
मराठवाडा मुक्ती संग्राम दिनच्या दिवशी निजामांनी आपल्याला फ्रीडम दिलेलं, म्हणजे मुक्त केलेलं त्यांच्या याच्यातून.
अरे आपण तर इंग्रजाच्या ताब्यात होतो ना.
हा, आपण इंग्रजीच्या ताब्यात होतो. इंग्रज आपल्याला सोडून गेले तरी निजामने आपल्याला सोडलेलं नव्हतं हैदराबादच्या. पहिले ब्रिटिश सोडून गेले, मग त्याच्यानंतर खूप सारे फ्रीडम फायटर्सनी आपल्याला निजामपासून मुक्ती दिली.
एखादं नाव?
हरिश्चंद्र जाधव, स्वामी रामनाथ तीर्थ, विठ्ठल स्वामी रामानंद तीर्थ.
कोण कोण? स्वामी रामानंद तीर्थ. हा, अजून?
विठ्ठलराव काटकर, श्रॉफ बी होतं कोणतरी काय.
हा हा, गोविंदभाई श्रॉफ.
हा, गोविंदभाई श्रॉफ.
तर आज मराठवाडा मुक्ती संग्राम दिन आहे आणि आम्ही मराठवाड्यातले. तर आज शाळेमध्ये झेंडावंदन राहतं. तर काय झालं होतं, इंग्रजांनी आपल्याला स्वातंत्र्य दिलं. इथं संस्थानिक होते काही, तर आपण निजामाच्या गुलामगिरीत होतोच. त्यांच्यातून बी मुक्त होण्यासाठी आपल्याला काय करावं लागलं? संघर्ष करावा लागला. खरं सांगतो का बाई दादा? ऐ दादा, खरं सांगतो का?
कोणी आलं का बोलायला लागते हातात लय आवाज बी जोरानं बोलती कोणाला लागती. हा, जोरानं बोलती तू.
तर आपल्या जुन्या घराचं पाडण्याचं काम चालू आहे पहा. आणि आम्हाला वाटलं होतं की याच्यामध्ये शाबूत इटा निघन, पण तुकडे जास्त निघू राहिले. जसं मी तुम्हाला या अगोदर सांगितलेलं आहे की इथं आपण कुक्कुटपालन आणि शेळी पालन करणार आहे. आणि आता वाजला पहा 1 आणि आपली समूह तोंडात बोट घालून पहा कशी झोपलेली. आणि झोपेत पण आज क्यूट वाटू राहिली ती. जरा मेकअप, तिचं टोपरं वगैरे व्यवस्थित येतं. मी तिच्या तोंडातून तिचं बोट काढून टाकलं. सोनूच्या मम्मीनं आज डायरेक्ट 2 फॅन लावून दिले भाऊ. तिला काही सर्दी बिर्दी काहीच होत नाही. फॅन लावा, काही कुठे हिंडायला न्या, काही करा, काहीच नाही. आणि इकडं सोनूचं चालू आहे अभ्यास. इकडं डुग्गूचं जेवण चालू आहे पहा. जेवण करत असलं ना माणूस आणि कोणी आलं तर त्याला म्हणा जेवण करा.
जेवण करा.
हा, काय भाजी?
डोकाची.
दोक्का म्हणजे दोडका. हा, आणि हे काय बाई?
भरीत.
अच्छा, आणि चपाती. तर डुग्गूचं चालू आहे पहा जेवण. तर मंडळी आता वाजले पहा 1:45 आणि आता मी न्याहारी करणार आहे. तर न्याहारीला काळ्या मसाल्यात टमाट्याची भाजी आहे, ही शेव आहे, कांदा, लिंबू, चपाती, मीठ, असा जेवणाचा बेत आहे.
हा
आणि ही शेवजी आहे ना, आम्ही तर नाना भाऊ आलते का तवा आणली होती. आम्हाला माहीत होतं की आम्ही यायला पोहे खाऊ घालणार आहे, तर पोह्यावर टाकायला आणली होती.
नाही हो, दुसरेच नाही खाऊ घालणार एवढे पोहे.
तर
आता एवढेच बाळ लहान होतं म्हणून.
हा, पण ते काही नव्हते, समजूतदार होते, तर समजून घेतली प्रत्येक गोष्ट.
त्यांनी समजून घेतलं.
तर चला मग जेवाला.
आरू कशी शेव?
छान आहे.
छान आहे का? हा, खा मग. तर आता आमच्या आरूचं दुसऱ्यांदा जेवण चालू आहे. सोनूच बापाचं पहिल्यांदाच म्हणजे न्यारी. आणि आता आम्ही 3 वाजता बिन सोनू जेवण करत दुपारचं.
ओके, करू मग जेवण मी आता.
करा करा.
तर या मंडळी जेवायला. आता वाजले 5 आणि समू काय करू राहिली पाहू, काय करती टकली पोरगी.
टकले नका म्हणू माझ्या लेकराला.
आता तिला केसच नाही तर टकलीच म्हणणं पडन ना.
येईन ना मग केस सोमूला.
कधी येणार आहे तुला केस?
येऊ राहिले छोटे छोटे.
कधी येणार आहे तुला केस? कधी येणार आहे केस? कधी येणार आहे तुला? ऐ
तिला राग आला आता.
राग आला बाई.
नाही बेटा, तू टकली नाही समू, तो कुच्ची येते आता बी.
तिला विचारता येत नाही ना त्याच्यामुळे.
तर चला मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी आपण थांबवू. तर चला, धन्यवाद, बाय.
बाय.